लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची पंचावन्नवी पुण्यतिथी कोपरगावमध्ये साजरी करण्यात आली आहे. यावेळी विविध राजकीय पक्ष, संस्था, संघटनांच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आलं. अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथी निमित्तानं कोपरगाव येथील त्यांच्या स्मारकास आमदार आशुतोष काळे यांच्या वतीनं पुष्पहार अर्पण करण्यात येऊन अभिवादन करण्यात आलं. यावेळी आमदार काळे यांनी शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचे प्रलंबित असलेल्या शासकीय अनावरण सोहळ्याबाबत भाष्य केलं असून स्मारक समिती आणि नगरपालिका प्रशासनानं याबाबत लवकरात लवकर निर्णय घेण्याची विनंती केली असून आवश्यक ती मदत करण्याचं आश्वासन दिलं आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते आणि समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या पंचावन्नाव्या पुण्यतिथीचा आज अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. या निमित्ताने समाजातील अनेक बांधव आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित झालेलो आहे. त्यांचं जे काही स्मारक हे कोपरगाव शहरामध्ये उभारलं गेलेलं आहे, हे कोपरगावच्या ओळखीमध्ये किंवा कोपरगावच्या इतिहासामध्ये भर घालणारं असं एक स्मारक आहे आणि याचं उद्घाटन या ठिकाणी अजून प्रलंबित आहे. आणि म्हणून स्मारक समिती जी काय आहे त्या स्मारक समितीच्या सर्व सदस्यांना मी या निमित्ताने विनंती करतो की आपण नगरपालिकेला जे काही उद्घाट उद्घाटनाचा कार्यक्रम आहे या कार्यक्रमासाठी कशा पद्धतीने कार्यक्रम करावा याचा ठराव करून द्यावा. निश्चितपणाने नगरपालिकेच्या माध्यमातून माझी जी काही मला जर कुठे काही मदत करत आहे, माझी कुठं गरज पडली तर निश्चितपणाने मी त्या कार्यक्रमासाठी मदत करेल. कोणता पाहुणा किंवा कोण म-, मंत्री किंवा कोण त्याच्या कार्यक्रमासाठी बोलवायचं याचं मला मदत करता आली तर निश्चितपणाने मी ती त्या ठिकाणी करेल. परंतु स्मारक समितीने त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे, त्या नगरपालिकेने हा कार्यक्रम करावा, लवकरात लवकर करावा. आता एक तारखेला आपल्या अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे, त्यामुळं आता थोडासा वेळ कमी, पण जर ठरवलं तर आपल्या या महिनाभरामध्ये हा कार्यक्रम होऊ शकतो. त्याच्यामुळे त्या सर्व समितीने त्या ठिकाणी निर्णय घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद.
नाट्यगृहाचा देखील प्रश्न उपस्थित होतो या ठिकाणी नूतनीकरणासंदर्भात.
हा हा नाट्यगृहाचा पण प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित आहे. तिथे मागे जे काही काम मंजूर झालं होतं परंतु ते काम करून तिथं फायदा होणार नाही. त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं. स्ट्रक्चरल ऑडिट संजीवनी कॉलेजनी केलं. त्यांनी सांगितलं की हे काम करू नये, काम केलं तर हा निधी वाया जाईल आणि म्हणून ते काम थांबवून एक नवीन एस्टिमेट आपण करतोय. तिथे चांगल्या पद्धतीचे कवड सभागृह होण्यासाठी आपण एस्टिमेट केलेले, तर त्याचा पण प्रस्ताव आहे, त्याला निधी उपलब्ध करून देण्यासाठी माझे प्रयत्न आहे. निश्चितपणाने निधी जेव्हा उपलब्ध होईल, एक चांगलं सभागृह लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या नावाचं तिथं ऑलरेडी म्हणजे जे काही नाव तिथं दिलेलं आहे, एक चांगल्या प्रकारची वास्तू तिथे कसे होईल यासाठी मी निधी उपलब्ध करून देईल.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.